श्री स्वामी समर्थ. बुधवार श्री गणेश व बुध ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखे अवश्य काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. चुकीच्या दिवशी नखे काढल्याने जीवनात गरिबी व दारिद्र्य येऊ शकते. नखांचा संबंध शनिदेवाशी आहे. नखे अस्वच्छ असतील तर कुंडलीतील शनी कुपित होतो. त्यामुळे कामे होता होता बिघडतात, खोटा आळ येऊ शकतो. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव, महादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या सुखात वृद्धी होते. शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्यास शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे कापल्याने भाग्य म्हणजेच नशिबाची साथ मिळू लागते. मात्र लक्षात ठेवा, उपवास व्रत असेल तर नखे चुकूनही काढू नका. व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. एकादशी, चतुर्दशी, अमावस्या या दिवशी नखे कापू नये. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. कुंडलीतील बलवान व शुभ ग्रह कमजोर पडू लागतात. परिणामी राहू, केतू, शनी या पापीग्रहांचा प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी तिथी. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी येते. या तिथीला जया विजया शक्ती मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात सतत आजारपण, कुणी काही केलेले असेल तर दशमी तिथीला नखे नक्की कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसा येण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील आणि भाग्योदय होईल. नखे कधी कोणत्या वारी काढावीत याबद्दल तुमच्या मनात आता कोणत्याही शंका राहिल्या नसतील. नखांप्रमाणेच केस कधी कापावेत हे जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये केस असे नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.